आपल्याला माहीत आहे की चंद्रावर कसं जायचं, मंगळावर शोध कसा घ्यायचा, पण आपल्याला अजूनही हे माहीत नाही की या पृथ्वीवर समजूतदारपणे कसं जगायचं, जे प्राधान्य आहे.
<laughs>
तर समजूतदारपणे जगणे म्हणजे काय? समज ही एखाद्या ठराविक वृत्तीबद्दल नाही किंवा एखादं विशिष्ट कारण हाती घेण्याबद्दल नाही. आपण जागरूक आहोत का याबाबत की आपण इथं जे काही करत आहोत ते आपल्या भोवतालच्या सर्व जीवनासाठी चांगलं आहे की नाही? इतकी जागरूकता असायला हवी. ते म्हणत आहेत, सुमारे 27,000 सूक्ष्मजीव प्रजाती दरवर्षी नष्ट होत आहेत. हे चांगलं नाहीये. आपण समजलं पाहिजे की ते मूलभूत जीवन आहेत. आपण एक परिणाम आहोत. आपण मुळं कापत आहोत आणि आशा करतोय की परिणाम चांगला होईल. जीवन असं काम करत नाही. जर तुम्ही मुळं कापली तर झाडाचं सुकणं हा फक्त वेळेचा प्रश्न आहे. आपण त्या दिशेनं जाऊ नये. चंद्रावर, मंगळावर कसं जायचं ही कुणाची तरी आवड आहे, पण या पृथ्वीवरच्या जीवनाची आवड ही आहे की जीवन समृद्ध आणि चांगलं असावं. चला हे घडवून आणूया.